गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. अरे मोरया, कुठं बघ रे?
हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे गणेश चतुर्थीच्या दिवशीचा आणि साधारण साडेदहा अकरा वाजले होते व्हिडिओ स्टार्ट केला आणि आता माझं घरामधलं सगळं आवरलं होतं आणि मी आवरून चालले होते गावामध्ये गणपती बाप्पांना घेऊन येण्यासाठी. आणि आज सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा येणार, सगळीकडे नुसती धावपळ लगबग सुरू आहे, डेकोरेशन करायचं, मोदक करायचे आणि हे असे सणासुदीचे दिवस ना खरंच घरामध्ये एक वेगळाच आनंद तयार करतात. आणि मी इथं मार्केटमध्ये आले होते, इतकं गच्च भरलं होतं मार्केट, सगळं डेकोरेशनचे सामान, गणपती बाप्पा हे ते. आणि आणखी एक गोष्ट सांगू का तुम्हाला, आज गणेश चतुर्थीच्या दिवशी माझ्या राजचा पण बर्थडे असतो तिथीनुसार. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळीच राज झाला होता आणि आज तिथीनुसार त्याचा तिसरा बर्थडे आहे. तर चला आता गणपती बाप्पांना घेऊया आणि घरी जाऊया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
चला या आता.
हात असा हात जोडून करा, चला असं, चला पुढे, हा, चला पुढे हळू, असं हात जोडून चला पुढे हळू, हात जोडून. हा तू धरतो गणपती, असं तसं नाही, तसं नाही, असं धर, खाली असं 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 धर.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
सोडून देऊ नको.
ए तसं नाही, तसं नाही, पॅक पकड हा.
चांगला वर करतोय असा.
चला स्नेहा, आता शूट कर.
मंगल गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. अरे मोरया, कुठं बघ रे?
तर आता सगळं आवरून झालं आहे, गणपती बाप्पा पण बसले आहेत. आणि खरं तर यावर्षी गणपती बाप्पा बसवायचं किंवा असं काही ठरलेलंच नव्हतं, कारण तुम्हाला माहिती आहे आत्ता एक दीड महिन्यापूर्वी यांचे चुलते एक्सपायर झालेले, पप्पांचे छोटे भाऊ. त्यामुळं म्हटलं होतं नको यावर्षी बसवायचं. पण ते असं झालं की तीन वर्ष बसवले की बसवावे लागतात आणि दोन वर्ष बसवले होते, हे तिसरं वर्ष होतं. मग म्हटलं की फक्त आणून गणपती वगैरे बसवू शकतो आपण, पण मग म्हटलं असं रिकामं कसं बसवायचं. मग एवढ्याच फक्त चार पाच डेकोरेशनच्या माळा आणल्या होत्या आणि तेवढ्याच लावल्या फक्त. म्हटलं घरात पण एक वेगळा आनंद राहतो, राजला पण थोडंसं हे सकाळ संध्याकाळ आरती वगैरे होईल, घरामध्ये कापूर जाळला जातो, म्हणून मग ह्यावर्षी गणपती बाप्पा असे साधे साधेच बसवलेत. तर आता गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या नैवेद्यासाठी, प्रसादासाठी इथं आता मी करते मोदक. तांदळाचे उकडीचे मोदक करणार होते मी या वेळेला आणि पहिल्यांदाच करणार होते, कारण एवढ्या एक दोन दिवसामध्ये सोशल मीडियावरती इतक्या त्याच्या रील्स येत होत्या आणि ते इतकं छान प्रेझेंट करत होते की बघता क्षणी खाऊ वाटायचं. म्हटलं यावर्षी आपण पण ट्राय करू. तर मग घरामध्ये तांदळाची पिठी नव्हती, तर मग मार्केटमध्ये पण नाही मिळाली मला, मग मी ती घरीच तयार केली. तांदूळ एक पाच दहा मिनटं भिजत ठेवले आणि मग नंतरनं फॅन मग खाली सुकवून घेतले आणि मिक्सरला बारीक करून घेतले. त्यानंतरनं सुजीच्या चाळणीने चाळून घेतले आणि नंतरनं पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. आता जेवढ्या प्रमाणामध्ये पिठी झालेली आहे त्याच्या अर्ध्या ह्याच्यात पाणी ठेवलं, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं, मीठ टाकलं, त्याला उकळी येऊ दिली आणि मग नंतरनं त्याच्यामध्ये तांदळाची पिठी अशी मिक्स करून गॅस बंद करून झाकून ठेवलं. आता त्याला वाफेवरती ते मुरत होतं तोपर्यंत सारण तयार करून घेतलं. नारळ, ओला नारळ आणला होता तो फोडला, त्याच्यातला नारळ काढला, मिक्सरला बारीक करून घेतला आणि आता त्याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा. इथं कढई गरम करायला ठेवली, थोडंसं तूप टाकलं आहे आणि नंतरनं मग त्याच्यामध्ये आता नारळ टाकायचं. म्हणजे नारळामधलं जे काही पाणी असतं ते फक्त गरम केल्यानंतरनं थोडंसं कमी होतं, कारण गुळाला पण नंतरनं पाणी सुटतं आणि मग नारळाचं पण पाणी मग ते मोदकमधून बाहेर येत नाही, म्हणून फक्त गरम करून त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याचा थोडासा कलर चेंज होऊपर्यंत फक्त नारळ जो आहे ते हे करायचं आहे आणि मग नंतरनं त्याच्यामध्ये टाकायचं आहे गूळ. आता जेवढ्या प्रमाणामध्ये ओला नारळाचा किस आहे त्याच्या अर्धा गूळ घालायचा आहे, म्हणजे त्याची जी गोडी असते ती व्यवस्थित होते, खूप जास्त गोड होत नाही, व्यवस्थित होतं ते. तर असं हे सारण पण आता तयार करून घेते. आणि आता सारण तयार झालेलं आहे, पटपट मोदक तयार करून घेते. तर हा छोटासा साचा आणला होता मी मोदकाचा, तर त्यामध्येच तयार करते, कारण मग एकसारखे होतात, हाताने केलेले मोदक एकसारखे होत नाहीत. आता मग त्याच्यामध्ये पीठ तांदळाचं साच्यामध्ये टाकून असं बाजूने सगळीकडून लावून घ्यायचं आणि मग मध्ये जो सारण आहे आपलं तर ते टाकायचं आणि नंतरनं मोदक असा खालून बंद करून घ्यायचा. आणि एकसारखे छान मोदक होतात. आणि खरं सांगू का, पहिल्यांदाच केले होते आणि थोडेसे केले, म्हटलं चांगले होतेत नाही होतेत, जर काही रेसिपी बिघडली तर विना सगळं एवढं विनाकारण वायाला जायचं, म्हणून मग मी थोडेच केले, पण इतके छान झाले चवीला, खूप छान झाले. आणि तुम्ही पण आहे ना हे नक्की ट्राय करा. ह्या प्रमाणामध्ये मी जे प्रमाण सांगितलं आहे तुम्हाला त्यामध्ये खूप छान होत्यात. आणि जवळपास हे सव्वीस सत्तावीस मोदक झाले होते आणि सगळ्यांनी घरामध्ये खूप आवडीने खाल्ले. आणि ते असं झाले की मनसोक्त मोदक खायला नाही मिळाले. हे मला म्हटले राजचे डाडा थोडेसेच केले फक्त चव बघण्यापुरते, असे मनसोक्त मोदक नाही खायला मिळाले. म्हटलं नेक्स्ट टाईम भरपूर मोदक करल, कारण पहिल्यांदाच केले होते त्यामुळे जरा आयडिया नव्हती आणि आता प्रमाण आणि कसं करायचं ह्याची आयडिया येऊन गेलेली आहे, त्यामुळे नेक्स्ट टाईम भरपूर मोदक करल. तर आता हे एवढे मोदक जे आहेत तर ते तयार करून घेतलेत आणि साच्यामध्ये असे एकसारखे मोदक दिसतात, त्यामुळं मग मी सगळे साच्यामध्येच करून घेतले मोदक. आणि आता इथं सगळे मोदक करून झालेले आहेत. छान दिसत आहेत ना, दिसायलाच नाही चवीला पण खूप छान झाले होते. आणि आता ते वाफवायला ठेवायचे होते, पण त्याआधी त्याच्यावरती लावायचं होतं केशर. त्या केशरचा कलर आलेला आणि ते छान दिसतं आणि म्हणून मग एक एक काडी जी आहे केशरच्या फुलाची तर ती मोदकावरती लावून घेते, म्हणजे दिसायला पण छान दिसतं आणि टेस्ट पण केशरची उतरल्यामुळे आणखी छान लागतं ते. तर अशा प्रकारे एक एक काडी जी आहे केशरची तर ती सगळ्या मोदकावरती लावून घेते. आणि आता त्याच्यासाठी वाफवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. आता फक्त त्याच्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती त्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता केशर लावून घेतलेलं आहे, इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ही जी चाळणी आहे मोदकाची ती ठेवून देते आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करते. दहा पंधरा मिनटं आता आपण त्याचा वेट करूया.
आणि दहा पंधरा मिनिट.
बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे. बाप्पा तुला गोर.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर. दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. बोदर पीतांबर फणीवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिने.